आपण N D A साठी जी चाचणी असते त्यामध्ये मुलाखतीचा एक भाग असतो आणि मैदानी चाचणीचा एक भाग असतो, ते कशा पद्धतीचं असतं?
खरं तर बघितलं तर N D A परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट जर असेल तर तो मुलाखत आहे, एस एस बी आहे. याकडे विद्यार्थी कोणत्या पद्धतीने बोलतो, त्याचं संभाषण कौशल्य कसं आहे, त्याची बुद्धिमत्ता वापरण्याची क्षमता कशी आहे, वेळेनुसार तो कशी उत्तरं देऊ शकतो, त्याचा कॉन्फिडन्स लेवल काय आहे, या सर्वांचं त्या ठिकाणी एकत्रीकरण केलं जातं. म्हणून विद्यार्थी मित्रांनी नेहमीच आपलं संभाषण कौशल्य, मग ते इंग्रजी भाषेमध्ये असेल किंवा हिंदी भाषेमध्ये असेल, आपल्याला दोन माध्यमातून त्या ठिकाणी पुढे जाता येतं. मोस्टली विद्यार्थी इंग्रजी भाषेचाच वापर करतात आणि सायन्स शाखेचे विद्यार्थी जास्त असल्यामुळे इथले प्रमाण इंग्रजीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मुलाखत द्यायची असते. एस एस बी इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये मी एकच सांगेल, पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपण मुलाखतीला त्या ठिकाणी सुरुवात करतो तो शेवटी आपण कशा पद्धतीने पेपर दिल्यानंतर मुलाखतीला जाणार आहे ते लक्ष टार्गेट ठेवूनच करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवसापासून एक माहिती पाहिजे, मला फक्त पेपर काढायचे नाही आहे तर मला एस एस बीचा इंटरव्ह्यू पास करायचा आहे. आज बऱ्या प्रमाणात असं होताना दिसत आहे की फक्त पेपर पास झाला म्हणजे इंटरव्ह्यू एन डी एला लागला असं विद्यार्थी दाखवल्या जातं, पण मुळात तसं नाही आहे. फायनल सिलेक्शन हे एस एस बी असतो आणि त्यामुळे एस एस बीला पहिल्या दिवसापासून प्राधान्य देणं तितकंच गरजेचं आहे. आणि विद्यार्थी आणि पालकांनी हे समजून घ्यायचं आहे की आपल्याला दोन टप्पे पार करायचे असतात. राहिला आहे त्या ठिकाणी मैदानी चाचणी असेल, त्यानंतर मेडिकलचे काही गोष्टी असतील, त्या सहज पद्धतीने होणाऱ्या आहेत. आणि जेव्हा एस एस बीचा त्या ठिकाणी आपण ऑप्टिकल्स वगैरेची तयारी करतो वेगवेगळ्या पद्धतीने, तिथे आपल्या बऱ्याच शारीरिक क्षमता चांगल्याच पद्धतीने असतात, विद्यार्थ्याला तिथे काही त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत नाही. पण मुख्य दोन पार्ट आहेत, लेखी परीक्षा आणि एस एस बीचा इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत.